ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Rashtrawadi Congress Sharad Pawar पक्ष अंबरनाथ शहर व सदामामा पाटील प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्रत्येक क्षेत्रातील नामवंत महिलांचा व कर्तृत्ववान महिलांचा सत्कार समारोह आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय, मोतीराम पार्क या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील व महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार यांनी केले होते. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीच्या ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रुपालीताई कराळे, प्रदेश सरचिटणीस Priscilla D'Silva, doctor Sapna Chaudhari, Infant Jesus शाळेच्या संचालिका दीपा एडविन आदींनी प्रमुख उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमात आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे आयोजकांकडून शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. तसेच शहरातील महिला डॉक्टर्स, वकील, पोलीस, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, ब्युटिशियन, सफाई कामगार, भजनी मंडळ आदी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, जुलेखा सय्यद, अर्चना पिटले, जया गाजरे, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, राजू सूर्यवंशी, चेतन जाधव यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
जागतिक महिला दिवस आहे, त्या निमित्ताने आजच्या दिवसाचे भान ठेवून विविध क्षेत्रामध्ये आपल्या महिला काम करत असतात. कोणी डॉक्टर असेल, कोणी वकील असेल, तर कोणी सफाई कामगार असेल. आम्ही खरं तर म्हणजे आज सफाई कामगारांची जाणूनबुजून आठवण ठेवली या ठिकाणी का शहरात मध्ये साफसफाई करणारी एक आपली महिला आहे, यांची पण आठवण आम्ही आज या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये अजून अंगणवाडीचे असतील, विविध क्षेत्रातील महिलांचा आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर शरद पवार गट हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमासाठी आवर्जून आम्ही महिलांचा जागतिक महिला दिन आणि महिलांचा कार्यक्रम आमच्या ठाणे जिल्ह्याच्या महिला अध्यक्षांनाच आम्ही या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले आणि त्या जातीने या महिलांच्या हजर राहिल्याबद्दल त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी खरोखर धन्यवाद देतो आणि आजचा हा कार्यक्रम अंबरनाथ शहरामध्ये पार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार अंबरनाथ शहर आणि सदामामा प्रतिष्ठानच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान आज या ठिकाणी आयोजित केला होता. आज अनेक कर्तृत्ववान महिलांना या महिला दिनी एक कौतुकाची थाप देण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि ही कौतुकाची थाप या कर्तृत्ववान महिलांना यापुढील आयुष्यात अजून चांगलं काम करण्याची नक्कीच प्रेरणा देतील असा मी विश्वास येथे व्यक्त करते. इथे मी आज महिला दिनी आवर्जून सांगेन की महिला दिवस हा फक्त एका दिवसापुरती मर्यादित नसावा. वर्षाचे इतर तीनशे पासष्ट दिवस महिलांचा आदर सत्कार, मान सन्मान राखला गेला पाहिजे. आज आपण बघत आहोत गेल्या वर्षभरात अनेक माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आपण घडताना दिसत आहेत. तर मला इथे सांगायचं होतं की शक्ती कायदे कायद्याची शंभर टक्के अंमलबजावणी झाली गेली पाहिजे, तरच या अनुचित घटना कुठेतरी कमी होतील असं मला वाटतंय. आणि जेव्हा जेव्हा अंबरनाथ शहरच्या वतीने महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केले जातात त्यावेळेस विधवा एकल महिलांना आवर्जून येथे आमंत्रित केलं जातं आणि त्यांचा आदर सत्कार केला जातो. खरं तर या विधवा आणि एकल महिलांना या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची खऱ्या अर्थाने गरज असते. आणि मी सदामामा आणि महिला शहराध्यक्ष पूनम शेलार यांचं इथे अभिनंदन आणि कौतुक व्यक्त करते की आज त्या अशा महिलांना सुद्धा त्यांच्या कार्यक्रमामध्ये आवर्जून आमंत्रित करतात. महिला दिनी महिलांना सांगेन की तुम्ही कुटुंबासाठी किंवा ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असता ती जबाबदारी सक्षमपणे पेलण्यासाठी तुम्ही सतत रात्रंदिन काम करत असता, पण याबरोबरच स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, स्वतःचे छंद, स्वतःच्या आवड जोपासण्यासाठी स्वतःकडे वेळ द्या असं आवाहन मी समस्त महिला वर्गाला करते. आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला वर्गास महिला दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.